दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
ते द- दोन वेळच्या खासदार विरुद्ध एक नवखे उमेदवार असा सामना आहे. आपण किती आशावादी आहात?
दोन वेळा खासदार जे झाल्या त्यांनी काय केलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या मतदारसंघाचा विकास होऊ शकला नाही, दहा वर्ष वाया गेली आणि म्हणून आज आम्ही नवा चेहरा श्रीराम पाटलांसारखा आपल्यासमोर दिलेला आहे.
सर, रावेर अ, लोकसभा मतदारसंघात नवीन काय विकास होणार आहे?
नवीन विकास पहिलं म्हणजे या रावेर लोकसभा मतदारसंघात केळी बागायतदाराचे अनेक प्रश्न तयार झाले आहेत. सोयाबीन, गहू, बाकीची उत्पादनं शेतकरी त्रस्त झालेला आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. या रावेर लोकसभा मतदारसंघाच्यासाठी श्रीराम पाटील आणि आमचे सगळे सहकारी बसून एक ब्ल्यूप्रिंट तयार केलेली आहे विकासाची, ती तुम्हाला हळूहळू तुमच्यासमोर मांडली जाईल.
अ, माजी आमदार
संतोष चौधरी जे आहे हे- हे नाराज असल्याची चर्चा आहे, ते आजही या ठिकाणी उपस्थित नव्हते.
त्यांचा पाय मुरगळलेला आहे अशी माझी माहिती आहे, त्यामुळे ते आज येऊ शकले नाही. ते माझ्याशी बोलले, कालही बोलले आणि पवार साहेबांच्या सभेत जामनेरला ते उपस्थित होते. त्यामुळे आता शंका घेण्याची आवश्यकता कुठेही राहिलेली नाही.
साहेब, एकनाथराव खडसेंचा प्रवेश थांबलेला आहे आणि एकीकडे आता उमेदवार म्हणून आपल्या राष्ट्रवादीचे आहेत, नेमकं काही हालचाली सुरू आहेत का?
मी पत्रकार आहे तर नाही, मला विचारलं पाहिजे एकदम इकडे आहे म्हणून. असं आहे की आमचा उमेदवार आम्ही निश्चित केलेला आहे आणि आम्ही आज सगळ्यांनी मिळून त्यांचा अर्ज दाखल केलेला आहे. तुम्हाला पूर्ण परिवर्तन रावेर लोकसभा मतदारसंघात आणि जळगाव पर मध्ये दिसेल. फार मोठा प्रतिसाद पवार साहेबांना, उद्धवजींना आणि काँग्रेसच्या सर्व नेत्यांना आज मिळतोय आणि महाराष्ट्रातलं वातावरणच आता बदललेलं आहे.
अनिल पाटलांनी टीका केलेली आहे, पक्षाचं नवीन चिन्ह आहे त्यामुळे वनवन भटकण्याची वेळ येत आहे.
कोण अनिल पाटील?
मंत्री अनिल
मंत्री अनिल पाटील.
आपलं पुनर्वसन म्हणजे
हो हो,
पुनर्वसन उमेदवारासाठी वनवन
पुनर्वसन
ते
भटकावं लागतंय.
त्याबद्दल काय बोलतो?
त्यामागची जिद्द, तळमळ आणि कार्यकर्त्यांची त्यासाठी घेण्याची, कष्ट घेण्याची तयारी ही राष्ट्रवादी त्यांच्या पायावर, त्यांच्या ताकदीवर उभी आहे. आणि म्हणून असे बरेच भुरटे आमच्या पक्षातनं गेले आहेत, जे निष्ठेचे आहेत ते तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुतारी वाजायला लागल्या त्या दिवशी त्यांना कळेल की आता अमळनेरलाही आपण निवडून येत नाही.
चला चला.